आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महत्त्वपूर्ण अपडेट आहे. उच्च न्यायालयाचा निर्णय, नियुक्तीची तारीखच जुनी पेन्शन योजना मिळण्यास महत्त्वाची. उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय 1 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासकीय नोकरीवर लागलेल्या कर्मचाऱ्यांच्या पदाच्या मंजुरीची तारीख कोणती असली तरी नियुक्तीची तारीख हीच निर्णायक मानली जाईल, असे महत्त्वपूर्ण निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जुनी पेन्शन योजना OPS संदर्भात नोंदवले. वडिलांच्या मृत्यूनंतर अनुकंपा तत्वावर नोकरीवर लागलेल्या ऑगस्टिन अँथनी थॉमस यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यांची याचिका सप्टेंबर 2003मध्ये वडिलांच्या निधनानंतर अनुकंपा तत्वाच्या आधारावर लिपिकपदी झाली होती. मात्र नियुक्तीला मंजुरी डिसेंबर 2008मध्ये मिळाली. शासनाने युक्तिवाद केला की थॉमसच्या पदासाठी मंजुरीची तारीख 2005 नंतरची असल्याने त्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही. न्यायमूर्ती अनिल एस किलोर आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या खंडपीठाने हा युक्तिवाद फेटाळला. मद्रास हायकोर्टासह पूर्वीच्या निर्णयाची दाखला देत खंडपीठाने स्पष्ट केले की नियुक्तीची तारीख आणि मंजुरीची तारीख ह्या वेगळ्या बाबी आहेत. प्रशासकीय कारणामुळे मंजुरी उशिरा मिळू शकते, परंतु त्याचा परिणाम नियुक्तीच्या मूळ तारखेवर होणार नाही. सप्टेंबर 2003मध्ये त्यांची लिपिकपदी नियुक्ती करण्यात आली. तथापि शैक्षणिक प्रशासनाकडून त्यांच्या नियुक्तीला प्रत्यक्ष मंजुरी मिळण्यासाठी तब्बल 5 वर्ष लागली आणि मंजुरीची तारीख डिसेंबर 2008 अशी दाखवण्यात आली. दरम्यान राज्य शासनाने 2005पासून नवीन निवृत्ती वेतन योजना लागू केली असल्याने मंजुरीची तारीख कट ऑफ नंतरची असल्यामुळे थॉमस यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार नाही, असा युक्तिवाद शासनाने केला. या प्रकरणात याचिकाकर्त्यांची बाजू ॲड PA Abhyankar यांनी तर शासनाच्या वतीने ॲड Mayur Deshmukh and ॲड SMS Sanyal यांनी युक्तिवाद केला. न्यायालयाचे निरीक्षण. न्यायमूर्ती अनिल किलोर यांनी न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या खंडपीठाने हा मुद्दा गांभीर्याने विचारात घेतला. नियुक्तीची तारीख आणि मंजुरीची तारीख ह्या दोन समान बाबी नाहीत. एखाद्या पदाला प्रशासकीय कारणास्तव मंजुरी उशिरा मिळू शकते. रिक्त पदाला अर्थसंकल्पीय मान्यता आणि किंवा विभागीय प्रक्रिया यामुळे उशीर होणे शक्य आहे, पण ह्या कारणामुळे नियुक्तीची मूळ तारीख बदलत नाही, असे निरीक्षण खंडपीठाने नोंदवले. न्यायालयाने स्पष्ट केले की नियुक्ती कट ऑफ तारखेपूर्वी झालेली असताना केवळ मंजुरी उशिरा मिळाली म्हणून कर्मचाऱ्याला जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठेवणे अन्यायकारक आहे. जुन्या पेन्शनचा लाभ मिळणार. खंडपीठाने सांगितले की प्रशासकीय विलंबामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीवर गदा येता कामा नये. कट ऑफ तारखेपूर्वी नियुक्त झालेल्या सर्वांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे थॉमस यांच्या बाजूने निर्णय देत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले.
हजारो कर्मचाऱ्यांना होणार लाभ. उच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयामुळे शासना मान्यतेसाठी विलंब झालेल्या हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. विशेषतः 2005च्या कट ऑफ पूर्वी प्रत्यक्ष सेवेत दाखल झालेले पण मंजुरी उशिरा मिळाल्याने जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठरवले गेलेल्या कर्मचाऱ्यांना ह्या निर्णयाचा लाभ होऊ शकतो. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.